Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गेल्या काही दिवसांपूर्वी रावेर तालुक्यातील चिनावल गावात अवैध वाळूचे ट्रॅक्टर पकडण्यात आले होते. या संदर्भात अवैध वाळू वाहतूक होत असल्याची तक्रार ग्रामस्थांकडून करण्यात आली होती. त्यावर थातूरमातूर कारवाई करण्यात आली होती. पुन्हा चिनावल परिसरात अवैध वाळू वाहतूक सुरू झाली आहे. कारवाईनंतरही पुन्हा वाळू वाहतूक सुरू असल्याने संबंधित अधिकाऱ्यांच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. अवैध वाळू तस्करीसाठी बिना नंबरच्या, बिना लाईटच्या ट्रॅक्टरांचा उपयोग केला जातो. काही ट्रॅक्टरचे नंबरमध्ये खाडाखोड केलेली असते. काही ट्रॅक्टरांना तर स्पीडही कमी असतो. हे ट्रॅक्टर गावातून स्पीडमध्ये जोरात चालवले जात असून मोठ्या अपघाताची शक्यताही नाकारता येत नाही. अशी बिनदिक्कत, बिनबोभाट, खुलेआमपणे नदीपात्रातून उत्खनन करून तस्करी केली जाते. यामुळे शासनाचा दररोज लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. महसूल विभाग थातुरमातुर कारवाई व्यतिरिक्त काहीही कारवाई करण्यास त्यांना स्वारस्य दिसत नाही. वाळू माफिया व प्रशासनातील काही अधिकारी कर्मचाऱ्यांचे आर्थिक हितसंबंध असल्याची चर्चाही परिसरात बोलली जाते. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.